नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, स्नॅपचॅटमध्ये फ्रेंड्सला कसं ॲड करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. मित्रांनो, फ्रेंड्सला ॲड करण्याची येथे आपण दोन पद्धती पाहणार आहोत. मित्रांनो, त्याकरिता मी येथे आता माझं स्नॅपचॅटचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. स्नॅपचॅटचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, ह्याच तुम्हाला पेजवरती म्हणजेच ह्याच स्क्रीनवरती तुम्हाला वरती एक उजव्या बाजूला वरती एक माणसाचं चिन्ह आणि अधिकचं चिन्ह पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे क्विक ॲडमध्ये तुम्हाला एक काही सजेशन्स येथे पाहायला मिळतील तुमच्या कॉन्टॅक्टमधील किंवा काही इतर मित्रांचे देखील तुम्हाला येथे सजेशन्स पाहायला मिळतील. त्यापैकी तुम्हाला हवा असलेला मित्र किंवा मैत्रीण तिला येथे तुम्ही ॲड करू शकता किंवा वरती जे सर्चचं ऑप्शन आहे त्या सर्चच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही एखाद्या व्यक्तीला येथे सर्च करू शकता. मी आता एक येथे व्यक्ती सर्च करत आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही त्या व्यक्तीच्या उजवीकडेच पाहू शकता की प्लस ॲड प्लस तिकडे ॲडचं एक ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की तुम्ही त्या तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला येथे ॲड केलेला आहे. मित्रांनो, आता मी ही एक पद्धत झाली. आता दुसऱ्या पद्धतीने आपण कशा प्रकारे मित्र किंवा मैत्रिणीला ॲड ॲड स्नॅप स्नॅपचॅटमध्ये ॲड करू शकतो ते पाहूया. त्याकरिता डाव्या बाजूला वरती जे आपल्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही तुमच्या प्रोफाईलच्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे फ्रेंड्स सेक्शनमध्ये ॲड फ्रेंड्सचं ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथून देखील तुमच्या मित्र किंवा मैत्रिणीला येथे तुमच्या स्नॅपचॅटमध्ये ॲड करू शकता. तर मित्रांनो, स्नॅपचॅटमध्ये फ्रेंड्सला कसं ॲड करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.